अकोला लोकसभा मतदारसंघातील पंधरा उमेदवार निहाय एकूण मिळालेली मते. अकोला मतदारसंघासाठी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान झाले. यामध्ये एकूण पंधरा उमेदवार उभे होते. तर आज दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. मतमोजणीच्या एकूण अठ्ठावीस फेऱ्यानंतर निकाल जाहीर करण्यात आला. तर यामध्ये पंधरा उमेदवार निहाय मिळालेली मते अशाप्रमाणे आहेत. भारतीय जनता पार्टीचे अनुप संजय धोत्रे यांना एकूण चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं मिळालीत. तर काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांना पंधराव्या फेरीपासून पिछाडीवर यावे लागले. यांना एकूण चार लाख सोळा हजार चारशे चार मतं मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस अशी एकूण मतं मिळाली आहेत. तर बहुजन समाज पार्टीचे काशीनाथ धामोळे यांना दोन हजार सातशे साठ अशी एकूण मतं मिळालीत. तर जय विदर्भ पार्टीचे रविकांत रामकृष्ण आढाव यांना एक हजार सातशे चौतीस अशी मतं मिळालीत. तर advocate Najib Shaikh Indian National League यांना तीन हजार तीनशे अशी एकूण मते मिळालीत. Preeti Pramod Sadashiv Republican Party of India यांना पाचशे छत्तीस असे एकूण मते मिळाली आहेत. तर बबन सयाम जनसेवा गोंडवाना पार्टी यांना पाचशे सदोतीस अशी एकूण मते मिळाली आहेत. तर मोहम्मद एजाज मोहम्मद ताहेर आझाद अधिकार सेना यांना पाचशे अडुसष्ट अशी एकूण मते मिळाली आहेत. अशोक थोरात अपक्ष यांना पाचशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहेत. तर आचार्यदीप गनोजे हे सुद्धा अपक्ष होते, तर यांना एक हजार सहाशे अठरा अशी एकूण मते मिळाली. उज्ज्वला राऊत अपक्ष एक हजार तीनशे सहा अशी एकूण मते मिळाली आहेत. तर दिलीप मैसने अपक्ष आठशे बासष्ट अशी एकूण मते मिळाली. धर्मेंद्र कोठारी अपक्ष यांना एक हजार दोनशे चाळीस अशी एकूण मते मिळाली आहे. तर मुरलीधर पवार अपक्ष यांना दोन हजार सहासष्ट असे एकूण मते मिळाली. तर एकूण नोटा मतदान पाच हजार सातशे त्र्याऐंशी होते.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.